हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So guys, I introduce you someone very special, Vihaan म्हणाला. तसं सगळे ऐकू लागले. प्रिशा फक्त विचार करत होती की हा कोणाची ओळख करून देणार आहे. So guys, meet my lifeline, my soul, my love, Mrs Vihaan Dikshit, Vihaan म्हणाला तसं प्रिशाला जबरदस्त धक्का बसला आणि ती डोळे फाडून त्याच्याकडे पाहू लागली. ही न्यूज ऐकून मीडियावाल्यांचे कान टवकारले. देशातला सगळ्यात मोठा बिझनेसमॅन विहान दीक्षित याने सिक्रेट मॅरेज केलं. आता तिथे असलेली लोकं आणि मुलीही शॉक झाल्या. काही मुली तर जळून खाक झाल्या. इकडे दिशा आणि मितेशने प्रिशाला पुढे जायला सांगितलं. तशी ती हळूहळू पावलं टाकत पुढे आली. आता ती अगदी विहानसमोर आली. तसं विहानही तिला हात द्यायला गेला. ओ my God, ही बावळट काय करते पुढे? ही विहान सरांची बायको बनून तर नाही ना गेली? शर्वरी म्हणाली. हे बघा, ही स्वतःला मिसेस दीक्षित समजते. हो हो, मी जाते, श्यामन म्हणाली. चल, मी पण येते, शर्वरी म्हणाली आणि दोघीही प्रिशाला घेऊन यायला पळाल्या. प्रिशा जी विहानच्या हातात हात देणार तोच शर्वरीने तिला मागे खेचलं. तशी प्रिशा घाबरली. आताशा तिला काही समजत नव्हतं, कारण सगळ्यांना वाटत होतं की प्रिशाचा नवरा गरीब आहे. पण आता तिचा हात मागे खेचल्याने विहानला राग आला होता. ए मूर्ख, तुला अक्कल आहे का? तू विहान सरांची बायको नाहीस, कोणत्या तरी भिकाऱ्याची बायको आहेस आणि वर काय करतेस? शर्वरी रागात म्हणाली. शर्वरी थांब, तुला काही माहिती नाही, तू खाली जा, आपण नंतर बोलू, प्रिशा हळूच म्हणाली. विहान रागात पुढे आला. त्याने शर्वरीचा हात झिडकारला. इकडे प्रिशा घामाघूम झाली, कारण तिला विहानचा स्वभाव माहिती होता. त्याला कोणी त्रास दिलेला आवडत नसे. How dare you to hurt my wife? विहानचे डोळे अंगार ओकत होते. तो त्यांचा गळा पकडणार तोच प्रिशा मध्ये आली. विहान, रिलॅक्स. त्यांचा गैरसमज झाला आहे. त्या माझ्या फ्रेंड्स आहेत. सोडा ना, प्रिशा त्याच्या छातीवर हात ठेवत म्हणाली. तेवढ्यात राकेश आणि जॅक आले.
आणि त्या दोघींना घेऊन खाली गेले. आता तिथे काय झालं हे कोणालाही दिसलं नाही. विहानने तिचा हात पकडला आणि तिला सर्वांसमोर आणलं. आणि आता प्रिशाला विहानसोबत पाहून तिचा कॉलेज ग्रुप थक्क झाला होता. मानव तर आवासून बघत होता. सगळ्या मुली प्रिशाकडे रागात बघत होत्या, तर काही तिच्या सौंदर्याची तारीफ करत होत्या. पण मानवच्या पायाखालची जमीन सरकली होती. Guys, meet my wife Mrs Prisha Vihaan Dikshit, Vihaan म्हणाला. तसा टाळ्यांचा कडकडाट झाला. खालून दिशा, मितेश आणि नितिशा जोरात आवाज करू लागले. प्रिशा हळूच हसली. गाईज, 5 वर्षांपूर्वीच आमचं लग्न झालंय. Love marriage. मी हिच्या प्रेमात अखंड बुडालो. मी हिला प्रपोज केलं आणि खूप दिवसांनी she said yes. तो माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस होता, विहान म्हणाला आणि हळूच तिच्या कमरेत हात घातला. प्रिशाने त्याच्या डोळ्यात पाहिलं. तिचे डोळे पाणावले होते. आज पूर्ण जगासमोर ती कोण आहे, तिची खरी ओळख सर्वांना समजली होती. आपण आयुष्यात किती मोठी गोष्ट गमावली, आपली प्रिशा गमावली, असं म्हणत मानव खाली कोसळला. राकेशने त्याला उभं केलं. इकडे विहानने हळूच तिचे डोळे पुसत तिच्या कपाळावरती ओठ टेकवले. Sir, you both are just made for each other, समोर असलेली एक मुलगी म्हणाली. सर, अजून सांगा ना मॅडमबद्दल. मॅडम काय करतात? खालून एक माणूस म्हणाला. नाईस क्वेश्चन, विहान म्हणाला. एकतर प्रिशा शिकलेली नसती तरीही ती मला आवडली असती. मी तिच्या मनावर प्रेम केलं. ती माझ्याशी लॉयल आहे. माझ्यावर खूप प्रेम करते. ती जेव्हा माझ्या आयुष्यात आली तिने एकही गोष्ट माझ्यापासून लपवली नाही आणि I trust her more than me. प्रिशाचे डोळे तुडुंब भरले होते. तुम्ही विचारलत ना मॅडम काय करतात, तर विहान म्हणाला, She is a vice president in my company. पण मी काहीच केलं नाही. She earned that position by her own hard work. Madam, तुम्ही सांगा ना, का जॉब सोडला? खाली एक मुलगी म्हणाली. प्रिशाने विहानकडे पाहिलं आणि मंद स्मित केलं. मी एका मिडल क्लास घरातील एक साधारण मुलगी आहे. माझे आई वडील लहानपणीच गेले. माझ्यासोबत माझी छोटी बहीण होती, दिशा. मी 15 वर्षांची असताना काका काकी आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले.
मी ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण तिथेच केलं. नंतर मला NK group and कंपनीजमध्ये नोकरी मिळाली. तिथे 3 वर्ष झाल्यावर मला अजून चांगल्या पगाराचा जॉब हवा होता. कारण मला माझ्या बहिणीचंही शिक्षण पूर्ण करायचं होतं. त्यातच मी खूप आधी SD group and कंपनीचं नाव ऐकलं होतं आणि तेव्हापासून त्या कंपनीत जॉब करण्याचं स्वप्न होतं. NK ग्रुपमध्ये असताना मी SD ग्रुपमध्ये जॉबसाठी अप्लाय केलं होतं आणि नशिबाने मला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं गेलं. माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं. शिवाय मी काही कोर्सेस केले होते. मला जॉबचा अनुभव होता. मी SD ग्रुपमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेले. तिथे मिसेस प्रजापती मॅमनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि माझं क्वालिफिकेशन बघून मला विहान सरांची पर्सनल सेक्रेटरी म्हणून नोकरी मिळाली. तिथे काम करताना मला 1 वर्ष पूर्ण झालं होतं. आम्ही कामानिमित्त बेंगलोरला गेलो होतो. तिथेच त्यांनी त्यांच्या मनातल्या भावना मला सांगितल्या. पण मी त्यांना उत्तर दिलं नाही, कारण माझा भूतकाळ मला थांबवत होता. पण नकळत मीही त्यांच्या प्रेमात पडले. ते माझी खूप काळजी घ्यायचे. मॉम, डॅडी, आजोबा मला यांनी दिशाला त्यांची मुलगी समजू लागले आणि त्याचवेळी मी विहानना हो म्हटलं. मग आमचं लग्न झालं आणि लवकरच लंडनच्या ब्रँचमध्ये काही इश्यू झाले, म्हणूनच आम्ही पूर्ण फॅमिली तिकडे गेलो होतो. तिथेच माझ्या आणि विहानच्या प्रेमाची निशाणी म्हणून आमची मुलगी या जगात आली. क्रिशा विहान दीक्षित. प्रिशा म्हणाली तसं मानवचे डोळे अजूनही भरून वाहू लागले. त्यांचं नातं इतकं पुढं गेलं याची कल्पनाही त्याच्या मनात आली नव्हती. मॅम, तुमची मुलगी किती वर्षांची आहे? एका मीडिया प्रतिनिधीने विचारलं. आमची मुलगी 4 वर्षांची आहे, विहान म्हणाला. सर, तिचा फोटो काही असेल तर दाखवा ना. No, will not show her face so soon, Vihaan ठामपणे म्हणाला. सर, अजून एक प्रश्न. तो बोलत होता इतक्यात विहानने त्याला थांबवलं. No more questions. आज पूर्ण जगाला कळलं होतं विहान दीक्षितचं लग्न कोणाशी झालंय आणि ती मुलगी काय करते. पण हे ऐकून मानव खूपच बिथरला होता. त्याला हे सगळं स्वीकारणं फार जड जात होतं. थोड्याच वेळात तिथे मिस्टर सक्सेना आणि त्यांची वाईफ आले आणि विहान आणि प्रिशाही बोलू लागले. मितेश, दिशा पण त्यांच्यात सामील झाले. तेवढ्यात पार्थ सक्सेना, मिस्टर सक्सेनांचा मुलगा, बोलू लागला, "Hello ladies and gentlemen, listen to me." सगळ्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं. गाईज, इथे खूप सारे कपल्स आहेत आणि माहोल फक्त बिझनेस रिलेटेड आहे. सो आज आपण पार्टीसाठी भेटलोय तर रिलॅक्स करूयात. So guys, let's couple dance with our partners. त्याने म्युझिक लावलं आणि त्याच्या बायको सानियाच्या समोर हात केला. तिने त्याचा हात घेतला आणि ते डान्स करू लागले. मितेशनेही दिशाच्या समोर हात केला. दिशानेही आनंदाने हात दिला आणि डान्स सुरू झाला. विहानला डान्स करायची इच्छा झाली. त्याने प्रिशाच्या डोळ्यात पाहून तिचा हात पकडला आणि तिला घेऊन गेला. इतर कपल्सही आपापल्या पार्टनरसोबत डान्स करत होते. मानव मात्र हा सगळा देखावा फक्त पाहत होता. त्याचं मन ढवळून निघालं होतं. कैसे तुम्हें रोका करू या गाण्यावर विहानने प्रिशाच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तिच्या उघड्या कमरेवर त्याचा स्पर्श जाणवताच ती शहारली, पण त्याच्या डोळ्यात पाहून तिने त्याच्यासोबत पावलं टाकायला सुरुवात केली. मितेश दिशाच्या डोळ्यात हरवला होता आणि दिशा पण त्याच्याच नजरेत होती. दोघेही एकमेकांत विलीन झाले होते. पार्थ आणि सानिया देखील एकमेकांमध्ये हरवले होते. पण इकडे मानव मात्र प्रिशा आणि विहान इतके जवळ पाहून अस्वस्थ झाला. त्याने तिच्या मानेवरती ओठ टेकवले. तिने डोळे मिटले, पण ते सगळं फक्त एक स्वप्न होतं. सत्यात विहानच हे सर्व प्रिशासोबत करत होता. मानवच्या डोळ्यातून अश्रू आले. तो ड्रिंक करत राहिला. लांबून दिशा हे सगळं पाहत होती. तिने मितेशला इशारा केला. मितेशने पाहून नकळत सहानुभूतीने मान डोलावली. शोना, आपण थोड्या वेळाने त्याला भेटायला जाऊ. तो खूप हर्ट झालाय, मितेश म्हणाला. कधीच नाही. त्याच्यामुळे माझी दीदी खूप रडली आहे. मी त्याला भेटणार नाही, दिशा ठामपणे म्हणाली. Try to understand Shona, look at his eyes, Mitesh म्हणाला. दिशाने मानवकडे पाहिलं. आता तिचं मनही भरून आलं. शेवटी तिने मितेशला होकार दिला. मितेशने तिच्या गालावर हलकं चुंबन घेतलं आणि तिने त्याला मिठी मारली. पार्टी संपली होती. विहानने एक फोन केला आणि काही बोलून ठेवला. तो प्रिशा, मितेश आणि दिशाजवळ आला. मितेश, तू दिशाला घरी घेऊन जा. मी आणि प्रिशा उद्या सकाळी परत येतो. क्रिशा रडली तर तुझ्याजवळच असते. तू घे तिला, विहान म्हणाला. ओके जीजू, दिशा हसत म्हणाली आणि मितेश व दिशा निघून गेले.
विहान आणि प्रिशा कारमध्ये बसले. कारमध्ये लाईट्स ऑफ झाले. पडदे लावले गेले. विहानने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. एक्साईट झाला. त्याने हळूच खाली झुकत तिच्या मानेवरती ओठ टेकवले. बस, तिच्यासाठी दिवस इथेच संपला आणि ती हवेत उडू लागली. तिने त्याला पुन्हा धक्का दिला आणि आत गेली. तोही आत आला आणि म्युझिक ऑन केलं. विहानने पुढे जाणाऱ्या तिचा पदर डायरेक्ट पकडला तशी ती पदरावर हात ठेवून लगेच थांबली. तसं त्याने तिला डायरेक्ट मागे खेचलं आणि ती त्याच्या छातीवर आदळली. त्याच्या खेचण्याने साडीची पिन तुटून केव्हाच पडली होती आणि आता पदरही कोसळला. तिने लगेचच खाली वाकून पदर पुन्हा टाकणार तोच त्याने तो पुन्हा काढून भिरकावला. त्याने तिला मागून घट्ट पकडून तिच्या ब्लाऊजची नॉट खेचली तसा तिचा श्वास थांबला. त्याने हळुवारपणे तिच्या पाठीवरून हात फिरवला तशी ती शहारली. त्याने हळूच तिच्या पाठीवर ओठ टेकवले आणि तिचा ऊर वरखाली होऊ लागला. त्याने तिला स्वतःकडे खेचून आपल्या मजबूत हातात पकडून तिला बेडवर ठेवली आणि तिच्यावर झुकून तिच्या संपूर्ण देहावर आपल्या प्रेमाची मोहर उमटवू लागला. तिने बेडशीट हातात घट्ट पकडून ठेवली आणि त्याच्या प्रत्येक स्पर्शाने मोहरली. ये दिन में हुई कैसे चांदनी. त्याने सगळी बंधनं तोडून तिला आपलंसं केलं. तिचं ते पाण्याने ओलं झालेलं शरीर त्याला शांत बसू देत नव्हतं. त्यात दारूची नशा होतीच. आता तिचीही चढली होती आणि त्यातच त्याने सगळे अडथळे दूर करून स्वतःला तिच्यात झोकून दिलं. तसा एक मंद सुस्कारा तिच्या तोंडून अलगद बाहेर आला. त्याचा आवेग वाढत गेला. तिला त्रास होत होता, पण तो त्रास हवाहवासा वाटत होता. त्याच्या प्रेमाची जादू होती ती, जी तिला वेडावून टाकत होती. तिला त्याच्यात सुमधुर व्हायला आवडत होतं, म्हणून तिने त्याला न थांबवता त्याच्या स्पर्शाने गोड अनुभव पुन्हा अनुभवत राहिली. सकाळी क्रिशा तिच्या छोट्या छोट्या पावलांनी घरभर पळत होती आणि तिच्या मागे मॉम, डॅडी, दिशा पळत होती. क्रिशा जोरजोरात हसत पकला पकला म्हणत होती. तितक्यात वरून आलेल्या मितेशने अलगद तिला उचलून घेतलं. अले कुकीने क्रिशाला पकडलं. मितेश तिच्या बोबड्या स्वरात तिच्या गालावर ओठ टेकून म्हणाला.
कुकी, तू मला का पकडलं? क्रिशा गाल फुगवून म्हणाली. असं असं कसं? क्रिशाला ब्रेकफास्ट नाही का करायचा? मितेश म्हणाला. तशी क्रिशाने मान हलवून हो म्हणाली. चला मग लवकर लवकर. मितेश तिला घेऊन डायनिंग टेबलवर बसला. दिशा, मॉम, डॅडी आणि आजोबा ही बसले होते. कार्टून कुठली, मगापासून पळतेस आणि आता बरोबर ब्रेकफास्ट करायला बसलीस? कुकी बोलला. तसं दिशा क्रिशाचा गाल हलकाच ओढत म्हणाली. आह माऊ, चुकतं ना. क्रिशा छोटा चेहरा करत म्हणाली. तोच मेडने सर्वांना नाश्ता दिला. मितेश क्रिशाला भरवत स्वतःही खात होता. तोच विहान आणि प्रिशा बाहेरून आले. क्रिशाने त्यांना पाहिलं तशी पळतच ती विहानकडे गेली. डॅडा डॅडा, ती हात वर करून म्हणाली. तसे विहानने तिला उचलून तिच्या गालावर ओठ टेकवले. दादा, तुम्ही कुठे होता? मी खूप मिस केलं तुम्हाला. क्रिशा म्हणाली. अगं, माझ्या बाबूने मिस केलं आम्हाला. प्रिशा तिला स्वतःकडे घेत तिच्या दोन्ही गालांवर ओठ टेकून म्हणाले. मी मिस केलं, पण लास्ट नाईट मी माऊकडे झोपली. माऊने मला स्टोरी पण सांगितली. क्रिशा तिच्या गालावर हात ठेवून म्हणाली. अच्छा, पण आता क्रिशाला भूक नाही लागली? प्रिशाने विचारलं. तशी क्रिशाने मान हलवली. पण आज मला दादा भरवणार. क्रिशा विहानकडे झेप घेत म्हणाली. अच्छा, म्हणजे आता कुकी नकोय तर? मितेश गाल फुगवून म्हणाला. कुकी नेक्स्ट टाइम तू भरव, ओके? क्रिशा म्हणाली. तसा मितेश हलकासा हसला. नाश्ता करू लागला. विहान आणि प्रिशा पण नाश्ता करायला बसले. विहान क्रिशाला भरवत होता. सगळ्यांनी नाश्ता केला आणि मग मॉम डॅडी गार्डनमध्ये गेले. आजोबा रूममध्ये गेले. विहान आणि प्रिशा क्रिशाला घेऊन वर रूममध्ये गेले. आणि आज रविवार असल्याने मितेश दिशाचा जुन्या मित्रांना भेटायचा प्लॅन होता म्हणून ते तिकडे गेले. बॉस, मी चौकशी केली सर्वांची. त्या ग्रुपमध्ये सगळेच खूप बेकार आहेत आणि मॅमचा खूप राग करतात. जॅक सध्या विहानसमोर उभा होता. ते दोघं विहानच्या स्टडी रूममध्ये बसले होते. आणि तो मुलगा, त्याचं समजलं का कोण आहे तो ज्याने तिला त्रास दिला होता? विहानने विचारलं. यस बॉस, कालच्या पार्टीमध्ये तो आलेला होता. मानव नाव आहे त्याचं.
आणि कालच त्याला समजलं मॅम आणि तुमचं 5 वर्षांपूर्वीच लग्न झालंय आणि तुमची एक मुलगी आहे. पण सर, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो इतकी वर्ष मॅमच्या शोधात होता. एकदा तो दिशा मॅम आणि मितेश सरांना पण भेटला होता जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन चालू होतं. पण दिशा मॅम पूर्ण पब्लिकमध्ये त्याच्यावर खूप भडकल्या होत्या. पण जेव्हा मितेश सर आले तेव्हा तिथून ते दोघे निघाले. त्यानंतर त्याने त्या दोघांच्या कारचा पाठलाग केला. पण मितेश सर आणि दिशा मॅमवर असलेल्या सेक्युरिटीला समजलं तशी कार तिथेच थांबवण्यात आली. गार्ड्सनी त्याला धमकी दिली की पुन्हा जर त्या दोघांचा पाठलाग केला तर जिवंत सोडणार नाही, म्हणून तो परत गेला. त्यानंतर जेव्हा तुम्ही लंडनला गेलात तेव्हाही त्याचे प्रयत्न चालूच होते मॅमला शोधायचे. पण त्याला माहीत नव्हतं की मॅम आता मॅरिड आहेत आणि काल 10 वर्षांनी ते पार्टीमध्ये नकळत भेटले. जॅक म्हणाला. ओके, त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं? विहानने विचारलं तसं जॅकने त्याच्या कॅमेऱ्यात असलेलं सगळे व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवलं. विहानने ते रेकॉर्डिंग पाहिलं आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला भयानक राग आला होता. जॅक, ह्या दोन मुलींची मागच्या 10 वर्षातली पूर्ण इन्फॉर्मेशन मला हवी आहे. या दोघी काय करतात, कुठे राहतात वगैरे सगळं. मला डाऊट आहे या मुलीवर, हिनेच प्रिशाचं किडनॅपिंग केलं होतं. विहान शर्वरीवर बोट ठेवून म्हणाला. ओके बॉस, मी आपल्या डिटेक्टिव्हला कामाला लावतो. जॅक म्हणाला. जॅक, मानवला असा मेसेज पाठव की मला त्याच्याशी पर्सनली बोलायचं आहे. तेही आजच संध्याकाळी. विहान म्हणाला. ओके बॉस, संध्याकाळी मी त्याला आणतो. लोकेशन मी पाठवतो. विहान म्हणाला तसं जॅक निघून गेला. मितेश आणि दिशा 4 वर्षांनी आज आपल्या मित्रमैत्रिणींना भेटत होते. सगळेच आज आले होते. ते मितेशच्या फ्लॅटवर भेटत होते. मयंक, प्रिशा, मॉन्टी, आकाश, कविता सगळे जमले होते. मयंक सध्या त्याच्या फॅमिली बिझनेस सांभाळत होता तर प्रिशा एका ऑफिसमध्ये चांगल्या पोस्टवर होती. मॉन्टी एका बँकेत मॅनेजर होता तर कविताही एका ऑफिसमध्ये चांगल्या पोस्टवर होती. आकाशही त्यांचा बिझनेस सांभाळत होता. पण यात मयंक आणि प्रिशाची एंगेजमेंट झाली होती आणि मॉन्टीच्या लग्नाचा विचारही आता चालू होता. आकाशने मात्र कवितेला अजून काही विचारलंच नव्हतं आणि कवितेनेही काही सांगितलं नव्हतं. आज सगळे खूप वर्षांनी भेटले होते म्हणून मस्ती करत जुन्या आठवणींना उजाळा देत होते.
यार मितेश, तू आणि दिशा कधी लग्न करताय? आकाशने समोर असलेल्या ड्रिंकचा ग्लास हातात घेत विचारलं. अरे लग्नाचा विचार तर केला आहे, बघू आता घरी बोलून करतोच लवकर, मितेश दिशाकडे बघत म्हणाला. तशी ती लाजली. आणि तुझं काय ब्रो? आता तर तू मॉन्टी भाई, पण लग्न करतायत? प्रिशा मयंकची एंगेजमेंट झाली, मग तू कधी लग्न करतोयस? आणि कविता? तुझं काय मितेश? दोघांनाही विचारलं. तशी शांत असणारी कविता थोडी अडखळली. काय झालं कविता? काही प्रॉब्लेम झालाय का? दिशाने तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून विचारलं. नाही गं, काही प्रॉब्लेम नाही, कविता म्हणाली. मग काय, लग्नाचा विचार केलात का? ती विचारते. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या स्टोरीचा पुढील भाग आजच अपलोड होईल. तर आज 2 भाग अपलोड केलेले आहेत, तर नक्की जाऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.